नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात आता बुधवारी 12 वाजता 6000 रुपये हे जमा होणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये स्पष्टपणे माहिती अशी देण्यात आलेली आहे. त्यासाठी ही माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता हा लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2000 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा 23 फेब्रुवारी 2024 रोजी घेण्यात आलेला शासन निर्णय आहे. याच्या प्रस्तावनामध्ये सांगण्यात आलेले आहे, सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाचे भर घालणारे नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली आहे. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी 6000 रुपये या अनुदानामध्ये आता राज्य शासनाचे सुद्धा 6000 इतकी निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबविण्यात येत आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी अशी एकूण स्वतंत्र बचत खाती उघडण्यास शासनाने आता मान्यता दिली आहे. प्रस्तुत योजनेच्या अंतर्गत पहिला हप्ता हा एप्रिल ते जुलै दरम्यान लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1720 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला होता. त्यानंतर दुसऱ्या हप्त्यासाठी ऑगस्ट ते नोव्हेंबरमध्ये लाभार्थ्यांना दुसऱ्या हप्त्यासाठी 1792 कोटी इतका निधी हा वितरित करण्यात आला आहे. अशा प्रकारे एकूण 3512 कोटी इतका निधी वितरित करण्यात आला आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता हा डिसेंबर ते मार्च दरम्यान लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2000 कोटी इतका निधी वितरित करण्यात शासनाने आता मान्यतासुद्धा दिली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत तिसरा हप्ता हा डिसेंबर ते मार्च दरम्यान लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2000 कोटी इतकी निधी वितरित करण्यासाठी शासनाची आता मान्यता इथे देण्यात आलेली आहे. म्हणजे आता 28 फेब्रुवारी 2024 रोजी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2 हप्ते म्हणजे 4000 रुपये आणि PM किसान सन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे दोन्ही योजनेचे मिळून 6000 रुपये आता हे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर हा अतिशय महत्त्वपूर्ण GR घेण्यात आलेला आहे. ही माहिती आपल्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.